बावीस तारखेला जो कश जम्मू काश्मीर येथे दहशतवाद्यांनी हल्ला केला, काय सांगाल?
काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवादी यांनी अमानुषपणे भारतीय नागरिकावर, पर्यटकावर हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिक, मुलं, मुली, महिला सर्वजण मृत्युमुखी पडले. त्याबद्दल हदगाव, त्याचबरोबर निवघा बाजार, तामसा मार्केट कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय हदगाव तालुक्यातील जनतेनं, भाजपा असो, शिवसेना असो, सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हदगाव शहरामध्ये श्रद्धांजली अर्पण करत आहोत आणि निषेध व्यक्त करतो.